नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी रुटीन रुटीन ब्लॉग शूट केला आहे. त्या रुटीन ब्लॉगमध्ये जर माझं काही चुकत असेल तर मला वि कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सकाळचे सहा सहा वाजले आहेत. स सकाळी सहा वाजता माझं रोजचं रुटीन आहे. माझी मुलगी शाळेला जाते, त्यामुळे माझं रोजचं रुटीन आहे. तर सहा वाजता उठून मुलीला शाळेत तयार करणं. सकाळी कसं बघा पाऊस पडतो आहे, खूप छान थंडगार वातावरण आहे. तर मी मी माझ्या मुलीसाठी व माझ्यासाठी चहा केला आहे, नक्की बघा तुम्ही. मिस्टरांसाठी सुद्धा केला. आणि मुलगी गेली शाळेला, तर शाळा शाळेला गेल्यावरती मा माझी देवपूजा मी करून घेतलेली आहे. आज शुक्रवारची देवपूजा केली आहे. आज शुक्रवारचा मला महालक्ष्मीचा उपवाससुद्धा आहे. तर माझी आठ साडेआठच्या दरम्यान माझी मुलगी गेल्यानंतर माझी देवपूजा झालेली आहे. बघा, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, स्वामींच्या पादुका आहेत. तर रोजच्या रोज आपण देवपूजा ग केली की आपल्या घरामध्ये कसं प्रसन्नतेचं वातावरण राहतं आणि लवकर आपले पुन्हा कामंसुद्धा होतात. देवपूजा झाल्यानंतर मी दूध तापवत घेतलं आणि गॅसवट्टा क्लीन करून माझे भांडे वगैरे सर्व झालं होतं. किचनची क्लिनिंग झाली होती. सर्व झाल्यावरती भांडे वगैरे घास घासल्यावरती लादी पुसून घेतली आणि नंतर पुन्हा मिस्टरांना चहा ठेवला व एकीकडं डब्याची तयारी करायला घेतली. कुकर झाला होता आणि आणि पुन्हा पावसाचं वातावरण होतं. सकाळी खूप पाऊस पडत होता आणि मुलाला शाळेच्या डब्याची तयारी करत होती. डब्याची तयारी करताना त्याला डब्याला बटाट्याची भाजी चपाती केली, टिफिन तयार केला आणि त्याला शाळेला घेऊन जाण्यासाठी रेडी झाली. हा माझा मुलगा तेजस शाळेत जायसाठी खूप नाटक करतो. आम्ही दोघे निघालो शाळेला जाण्यासाठी. ही त्याची शाळा शिवाजी चौकची. तर उशीर झाला, शाळा भरल्यामुळं लेट झाला. तर ही आहे तेजसची शाळा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.